ह्या पंढरपूर नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक भावी नगरसेवक गुडघ्याला बासिंग बांधून तयार आहेत, तर अनेक इच्छुक उमेदवारांची गर्दी देखील झाली असल्याचं पाहावयास मिळत आहे. ज्याप्रमाणे शरद ऋतूमध्ये उष्ण कटिबंध लागतात, झाडाची पाने गळून पडतात, अगदी त्याचप्रमाणे काही दिवसांपूर्वी हेच शरद नेमके कुणाचे असा देखील प्रश्न होता. पौर्णिमेच्या शरद पौर्णिमेच्या दिवशीच काळोख अंधार या वार्डात पडला की काय, कारण अनेक उमेदवार आपल्याच उमेदवारी भेटण्यासाठी आपल्याच नेत्याचे पाय धरून त्या वार्डात मीच निवडून येतो असं देखील म्हटलं जात आहे. खरं तर या वार्डमध्ये काही निष्ठावंतांना डावलून उमेदवारी दिली जात असल्याचं देखील बोललं जात आहे. एवढंच नाही तर वार्डातील तब्बल वीस उमेदवार इच्छुक असलेले तसेच ज्यांना उमेदवारी दिली जाते त्यांना विरोध केले असतानाही त्यांनाच उमेदवारी कशी दिली जाते किंवा देतील का हाही प्रश्न आहेच. त्यानंतर प्रश्न असाही पडतो की मी सध्या प्रभाग क्रमांक सात या वार्डामध्ये उभा आहे. येथील काही नागरिकांच्या मते ज्यांनी सार्वजनिक मुतारी पाडली, बोरवेलचा हापसा बंद पाडला, नगरपालिकेची पाण्याची टाकी पाडली, अशा उमेदवारांना उमेदवारी भेटेल का? जर चुकून उमेदवारी भेटली तर निवडून येतील का? एवढंच नाही तर विधानसभेच्या वेळी विरोधक असलेले उमेदवारांच्या पैसे घेऊन पैसे वाटत असल्याचंही दबक्या आवाजात प्रभाग क्रमांक सात मध्ये बोललं जात आहे. मग यावरून आयारामांना संधी आणि निष्ठावंतांना गाजर मिळणार का हेही येणाऱ्या काळात पाहावं लागणार. तोपर्यंत पाहत राहा कॅमेरामॅन अक्षयसह भारत शिंदे, न्यूज इंडिया, पंढरपूर.